पंढरपूर नगरपालिकेची सत्ता गेली चाळीस वर्ष परिचारक गटाकडे आहे. यंदा भाजप परिचारक युतीला तगडं आव्हान देण्यासाठी विठ्ठल परिवार एकवटलेला आहे. भालके, काळे, धोत्रे यांच्यासोबत माढ्याचे तरुण आमदार अभिजित पाटील यांनी नेतृत्व स्वीकारलं. ही आघाडी दोन हजार पंचवीसच्या रणसंग्रामातील सर्वात मोठी शक्ती मानली जात होती. पण ही राजकीय मोठ केवळ चोवीस तासच टिकली. बैठका संपल्या, चर्चा थांबल्या आणि विरोधकांची उमेदवारी निश्चित करण्यासाठी सुरू असलेल्या मुलाखतींना अभिजित पाटील यांनी चक्क दांडी मारली. त्यामुळे विरोधकांच्या गोटात नैराश्य पसरलं आणि विठ्ठल परिवार सैरभैर झाला. या बिघाडीमागे आहे सहकाराचं राजकारण. अभिजित पाटील हे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. कारखाना चालवण्यासाठी त्यांना राज्य सरकारची अर्थात भाजपची मदत हवी आहे. भाजपला पंढरपूरची नगरपालिका कोणत्याही परिस्थितीत जिंकायचीच आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे कॉरिडॉर इथं प्रस्तावित आहे. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी, विशेषतः पालकमंत्री जयकुमार गोरे आणि मुख्यमंत्र्यांनी थेट अभिजित पाटील यांच्यावर दबाव टाकलाय. विरोधात राहिल्यास कारखान्याच्या आर्थिक अडचणी वाढू शकतात, हा धाक त्यांना दाखवण्यात आलेला आहे. आमदार पाटील हे लोकप्रतिनिधी असले तरी ते आधी सहकारातले नेते आहेत. सभासदांच्या विश्वासासाठी त्यांना सहकाराचा शब्द पाळावाच लागेल, ही त्यांची राजकीय मजबुरी आहे. पण या सगळ्या गोंधळामुळे निवडणुकीचं चित्र पूर्णपणे बदललंय. नगराध्यक्षपद खुल्या महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानं आक्रमक नेत्या प्रणिता भालके यांचं नाव समोर आलं. विठ्ठल परिवाराच्या फुटीमुळे प्रणिता भालके यांच्यासारख्या सक्षम उमेदवाराची लढत आता भाजप परिचारक गटासाठी अधिक सोपी होऊ शकते. या परिस्थितीत अभिजित पाटील यांच्यासमोर फक्त दोनच पर्याय उरतात. पहिला पर्याय म्हणजे धाडसाचा, पक्षाचा आणि विठ्ठल परिवाराचा विचार करत भाजपशी थेट पंगा घेणं, आणि दुसरा पर्याय म्हणजे सोयीचा, कारखान्याचं हित जपण्यासाठी निवडणुकीपासून अलिप्त राहणं, ज्यामुळे अप्रत्यक्षपणे भाजपला पूरक भूमिका घेणं. पण अभिजित पाटील, अनिल सावंत यांची काल अकलूज इथं बैठक झाल्याचं समजतंय. आज ते बारामती इथं गेले असून या बैठकीनंतर तिसरी आघाडी होईल अशी देखील चर्चा सुरू आहे. भाजपच्या फायद्यासाठी तिसरी आघाडी बनवण्यासाठी वरून दबाव असल्याचं बोललं जात आहे. पंढरपूरची निवडणूक आता केवळ स्थानिक उमेदवारांवर नाही तर आमदार अभिजित पाटील यांच्या एका निर्णयावरती अवलंबून आहे. त्यांच्या भूमिकेकडे केवळ पंढरपूरचंच नाही तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आम्ही यावरती सतत लक्ष ठेवून आहोत. अधिक अपडेटसाठी पाहत रहा H P N Marathi news.